नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये हलवा थाळी बघणार आहोत, रस्सा आणि फ्राय. तर चला रेसिपी साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मार्केटमधून हलवा कट करून आणला होता. हे बघा, छान असे असे पीस करून आणले होते. तर मी स्वच्छ 3-4 पाण्यातून धुवून घेतले आणि आता आपण ह्याचं थोडासा रस्सा बनवणार आहोत आणि थोडे फ्राय करणार आहोत. तर रस्सा बनवण्यासाठी मी इथं त्यांचा डोक्याकडचा भाग आणि थोडासा पोटाकडचा भाग काढून घेणार आहे आणि बाकी सगळी मच्छी आपण फ्राय करणार आहोत. तर रस्सा बनवण्यासाठी मी थोडेच पीस फक्त काढून घेतले आहेत आणि फ्राय करण्यासाठी बघू शकता इथं मी छान असे पीस काढून घेतले, स्वच्छ धुतलेले आहेत. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट करण्यासाठी आपण इथं मी कोकम आगळ घेतलं आहे, एक छोटी अर्धी वाटी किंवा दोन अडीच चमचे, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला. तर मच्छीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी होतं ते मी काढून घेतलं आहे आणि आता आपण व्यवस्थित मच्छी लावून अशी त्याला आता सगळं थोडं थोडं. तर पहिल्यांदा आपण मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. खरं तर शक्यतो आपण फ्राय करताना मच्छी जी आपण घेतो त्याला मीठ थोडं जरा जास्तच लावायचं, म्हणजे जास्त वेळ ठेवणार असेल तर कमी लावायचं आणि कमी वेळ ठेवणार असेल तर जास्त लावायचं, कारण त्याला थोडं मीठ लागावं लागतं, आतमध्ये छान असं मुरलं जातं. आणि त्याच्यानंतर घेणार आहोत आपण सुके मसाले आणि कोकम आगळ. सगळं व्यवस्थित आपल्याला ह्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. मी पेस्ट वापरत नाही कारण मग त्याची थोडी वेगळी चव येते. तुम्हाला जर हवी असेल तुम्ही वापरू शकता. छान असं ह्याला चोळून व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. हे बघा किती छान मॅरिनेट झालं. आणि आता आपण ह्याला मी अर्ध्या तासासाठी ह्याला छान असं मुरत ठेवणार आहे. हे मुरतंय तोपर्यंत आपण रस्सा बनवणार आहोत, रश्श्याचं वाटण आणि रस्सा बनवणार आहोत. तर हे बघ सगळं मी व्यवस्थित लावून घेतले आणि हे सगळं असं व्यवस्थित आपल्याला लावून ठेवायचं आहे आणि मग आपण अर्ध्या तासाने फ्राय करणार आहोत. तोपर्यंत आपण कालवण बनवणार त्याची तयारी करूया.
तर कालवण बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर मी इथं खोबरं घेतलं, थोडंसंच खोबरं आपल्याला ह्या कालवणासाठी वापरायचं आहे. हलव्याचं कालवण हे थोड्या खोबऱ्यातच बनवायचं आहे. थोडंसं खोबरं म्हणजे अर्धी वाटीतील अर्ध खोबरं मी इथं घेतलं आहे. 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, हे बघा. आणि बाकीच्या खोबऱ्याची मी सोलकडी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या. तर मी 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतल्या, ह्या कमी तिखट आहेत. 15 ते 20 हिरव्या मिरच्या मी 1 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, गरम पाणी करून छान भिजल्या जातात. तर ह्या सगळ्या मिरच्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. ह्या मी कमी तिखटच्या मिरच्या घेतल्यात, मी परत एकदा सांगते, तिखट असल्या तर तुम्ही कमी घ्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा हळद, एक थोडंसं आणखी एक छोटा चमचा आपण त्याच्यामध्ये धने, अख्खे धने घालणार आहोत. धने पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घाला. आणि हे सगळं आता आपण मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, खोबऱ्याचं प्रमाण कमी, इतर आपण मच्छीमध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त घेतो, पण ह्या मच्छीमध्ये आपल्याला खोबऱ्याचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. तर आणि एक मसाला म्हणजे मी थोडासा त्याच्यामध्ये चिकन मसाला घालणार आहे, एकदम थोडासा. तर मसाला आपण छान असा बारीक करून घेतला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडे मग पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आणि फोडणीसाठी आता मी इथं पातेलं गरम झालं आहे, आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. छान आपल्याला ते चेचून घ्यायचे. लसूण सोलून घेते मी. हे बघा, छान असं ठेचून घेतलाय, तो आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे. लसूण आपल्याला 2 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. छान सुगंध सुटलाय लसूणचा. लसूण थोडासा फ्राय झाला, त्याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घालायचा.
आणि इतर आपण जेव्हा मच्छीच्या करीचे व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये मी फोडणीवरती लाल तिखट घातलं होतं. तर मी आता लाल तिखट न घालता हे वाटण डायरेक्ट घालणार आहे. थोडं थोडं पाणी घालून ही वाटण छान असं एकदम बारीक करून घ्यायचं आपल्याला, जाड ठेवायचं नाही अजिबात. सगळं वाटण घालून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला वाटण हे छान तेलासोबत परतून घ्यायचं. फक्त 2 मिनटं परतायचं. बघू शकता किती छान कलर आलाय वाटणाला. फक्त 2 मिनटं आपल्याला तेल वगैरे सुटेपर्यंत काही परतायचं नाही आहे, फक्त 2 मिनटं परतायचं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. जेवढं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही घट्ट पातळ घेऊ शकता. बघा छान असं त्याला तवंग सुटलाय. आपण ह्याला 3-4 मिनटं छान उकळवून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण मीठ आणि कोकम घालणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये कोकम घालूयात. तर 4 ते 5 मी कोकम घेतले आणि चवीनुसार मीठ. एकदा आपण त्याला छान असं ढवळून घेऊयात आणि 3 ते 4 मिनटं हा मसाला छान उकळू द्यायचा आहे आणि मगच ह्याच्यामध्ये आपल्याला मच्छी घालून घ्यायची आहे. मच्छी घालून घेऊयात. डोक्याकडचा भाग आणि मी थोडासा पोटाकडचा भाग घेतला होता आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करून किंवा स्लो करून ह्याला 5 ते 7 मिनटं मच्छी छान रस्सा आणि मच्छी मिळून येण्यासाठी छान शिजू द्यायचे. तर मी गॅस एकदम बारीक करते आणि झाकण ठेवते. झाकण पूर्ण ठेवायचं नाही आपल्याला, असं झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी आपल्याला ही मच्छी शिजवून घ्यायची. आणि इकडे तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया. तर आपण इथं थोडासा रवा घेतला आहे, एक अर्धी वाटी. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवे असेल तर तांदळाचं पीठसुद्धा मिक्स करू शकता. 1 चमचा आपण लाल तिखट घेणार आहोत, म्हणजे वरचं कोटिंग तिखट होण्यासाठी. आणि थोडंसं मीठ घेणार आहोत, एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं हवं असेल तर कोकम आगळ किंवा लिंबूसुद्धा पिळू शकता. तर हे छान आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि छान मिक्स झाले, बघू शकता तुम्ही. आणि जे आपण मगाशी मच्छी मॅरिनेट करायला ठेवली होती छान मॅरिनेट झाली आहे. ती आपण जी कोकम मसाल्याची ग्रेव्ही होती त्याच्यामध्ये नीट घोळवून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित कोकम आणि मीठ लावल्यामुळे बघू शकता तुम्ही छान असे पीस थोडेफार कडक झाले. रव्यामध्ये घालून घेऊयात आपण व्यवस्थित. वरून त्याला व्यवस्थित रवा लावून घ्यायचे. तांदळाचं पीठ असेल तर अगदी छान. आणि तव्यावरती मी तेल नाही घातलंय, डायरेक्ट आधी मी हे घालून घेणार आहे. जेवढे जातील तेवढे आपल्याला घालायचे व्यवस्थित असे, बघू शकता तुम्ही. खूप छान लागते चवीला. आणि कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेल टाकून एकदम स्लो किंवा मीडियम गॅसवरती व्यवस्थित दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला. तर असेच मी सगळे कोट करून व्यवस्थित तव्यावरती लावून घेते, जेवढे जातील तेवढे. तर इथं बघा सगळे पीस आपण छान लावून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. छान असं सगळीकडून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि गॅसची फ्लेम थोडी फास्ट करायची आहे. मी एकदम स्लो केली होती, आता मी मीडियम करणार आहे. आणि दोन्ही साईडने छान असे आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे. बघू शकता छान तेल घालून घेतलंय मी. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपण मच्छी कढी बघूया. बघा छान अशी मच्छी कढी तयार झाली आहे, रस्सा. आणि एकदा मच्छी शिजायला लागली की दोन्ही साईडने असं पकडायचं आणि व्यवस्थित गोल गोल त्याला हलवून घ्यायचं. छान सुगंधसुद्धा सुटलाय आणि व्यवस्थित शिजलीसुद्धा. तुम्हाला दाखवते मी रस्सा, हा बघा किती घट्ट झालाय. तर आता इथे आपण गॅस बंद करणार आहोत. मच्छी एका बाजूने छान असं आपले मच्छी फ्राय झाली आहे, दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात.
चांगलं मॅरिनेट झालं की मच्छी फ्राय करताना तुटत नाही. छान कोकम आणि मीठ छान लावायचं. व्यवस्थित सगळे पीस आपण दोन्ही साईडने परतून घेऊया. बघू शकता, हे बघा, अजिबात तुटत नाहीये. असे सगळे आपण पीस पलटी करून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं आपण कुरकुरीत भाजून घेऊया. थोडंसं मी तेल घालणार आहे त्याच्यावरून आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा कुरकुरीत छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर आपली इथं मच्छी चांगली फ्राय करून झाली आहे. मी इथं गॅस बंद करते आणि छान अशी मच्छी सर्व करून घेते. तर मी इथं गॅस बंद करते. तर बघा, छान अशी आपली थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.